चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, ओ विठ्ठल विठ्ठल जय हरी. आल्या गाया आहे ना, गाया उन्हानं लई बुळकून राहिल्या भाऊ. त्या डॉक्टरला बोललो होतं, पण ते डॉक्टर काय आला नाही. काय आपल्याला काय त्याला काय नेमकं काय करावं ते कळा नेमकं. पहिले पैसे त्याला दिले, तेवढ्या बोला मागाच्या गाया, 2-2 लाखाच्या गाया, आणि तो डॉक्टर ऐकत नाही. आणि मला त्या ताट्याचा फोन आला होता, नगरला जायचं त्या रोडच्या कागदपत्राविषयी. जाऊ दे आता का नाही, कागद ते नगरहून जाऊन येतो आणि मग त्या डॉक्टरला फोन करतो आधी, चालू मग त्या सांगतो त्या डॉक्टरला. हा पटरे डॉक्टर आहे का? हा बा बोलतोय. अहो ते आपल्या दोन गाय नाही का, तुम्हाला तेच नाही सांगितलं का? अहो ते उन्हानं लय बुळकून राहिलेले आहेत. अहो सावलीत बांधेल राहत्या, दोन टाईम धुतेत पोरं त्यांना, सारी सोय आहे त्यांची. हा एक चक्कर मारा राव आता तुम्हाला गणी जिथे, पण आता नेमकं कसं नाही माझ्या मागे नाही ना, मला ना आज अर्जंट नगर जावं लागत. तिथं दोन गडी आहे, त्यांना बोलून घ्या आणि तिथं आपण गाय ते हे केले गाय बांधायला. हा तेवढं आहे ना, गाय तपासून तेवढं पहा नेमकं काय प्रॉब्लेम ते. काय काय करू नका बरं का, गाय लय मागायच्या त्या. नक्की नक्की लगेच. हा पैसे लागले मला मग हे सांगा मला, फोन करा, मी फोन पे मारून देतो तुम्हाला. बरं बरं येऊ का मग? हा बरं चल, झालं ते काम एका बरचं. डॉक्टर येतो म्हणला, काय चल एका बरं ताण मिटला, त्या डॉक्टरचं काम झालंय. अरे पांडुरंगा पंढरीनाथा. हा कुठे गेली काय बोल संगीता?
हा.
बाई पाणी आण का. अरे अरे पिंकू कुठे गेले?
हा थांबा. आहे आहे.
आहे का
जा बरं बाबांना पाणी देऊन ये जा.
पिंकू? आली बाई, ये बैस. काय चालत बाई?
काही नाही.
जेवण केलं बाई?
हा.
भाजी काय भाजी खाल्ली आज?
आ?
आज काय भाजी खाल्ली?
वरण भात.
वरण भात खाल्ला का? छान छान. मला काय केलं, मला ते वरण भात नाही आवडत बाबा. दुसरं काय केलं? दुसरं
नाही.
दुसरं काय नाही केलं का? चल आपल्याला आज नगरला जायचंय, आपण जर मस्त वडे बिडे खाऊ मस्त हॉटेलला, जमन ना?
हा.
आज तुला ड्रेस घ्यायचा आहे ना?
हा.
आज तुला ड्रेस, चप्पल, बूट सारे घेऊ आपण.
हा.
ओके. आणि इथं काय चालू आहे?
हा.
काय बाबा?
काय चालू आहे?
काय नाही, स्वयंपाक करत होते.
बरं मी आता असं सांग तुला, डॉक्टर आहे ना थोड्या ना, आता ते दोन गाय आपल्या पलीकडे गोठ्यातल्या त्या बांड्या गाय नाही का दोन शेजारी, हा त्या गाईला त्या गाय काय बुळकून राहिल्या आहेत उन्हाने, तर त्यांना डॉक्टर येणार आहे, त्यांना इंजेक्शन त्यांचं आणि तो हऱ्या नारायण केऱ्या तिथे खाली येते लागण चालू त्यांची, त्यांना कोणाला तरी बोलून घे आणि गोठ्यात त्यांचं दवाखाने वखाने व्यवस्थित करून घ्या.
हम्म. हा. हम्म. चालेल. हां ठीक आहे चालेल.
आणि काही अडचण आली तर मग मला फोन कर.
हां हां चालेल करते.
हा मग ओके ना? आणि ठीक आहे, मी आता कधी मला नाही सांगता यायचं, पण मला 2 दिवस तरी लागतील.
तुम्ही कधीपर्यंत येता वापस? जेवण वगैरे करून जा ना.
मी जेवणाला आता डबा बनवून दे, जेवणाचा नको हे करू. आणि माझी बॅग पाय बरं, ते कागदपत्र आपले कपड्यातलं
कागदपत्र ते मी पिशवीत भरून ठेवले होते.
ठेवले ना, आणि पाय बरं आण बरं ते.
हां चालेल.
मी तो पिंकू सांग बोलतो.
बरं ठीक आहे चालेल.
हां पिंकू, मला काय आता शाळेला सुट्टी लागली ना, आता शाळा किती तारीख उघडणार आहे?
हा. शाळा अजून लय मस्त दिवस आहे.
अजून मग 4-5 दिवस आहे ना अजून.
हा.
बरं आता तुला शाळेला कपडे घेऊ, मस्त बूट घेऊ, नाही म्हण ना. हा आणि थोडी मोठी झाली का मग तुला मस्त एक छानशी कुटर घ्यायची ना, तू त्याची म्हणत होती मला बाबा आपल्याला कुटर घ्यायची, छान कुटर घेऊ तुला.
हा. हा.
आणि तर ये लवकर ठेवून आतमध्ये आपली बॅग घेऊन ये मला लवकर या.
हा हा.
अरे माझी नाते लई जीव तिच्यात माझ्यावाला. काय कधी आली का बाबा असं बाबा तसं, पा सुनाला पाणी घेऊन मागितलं ती नाही, पण नात पळत पाणी घेऊन आली.
तर ते आबा घरी आहेत का नाही काय माहिती हो. नगरला जायचं होतं. आहे आहे घरीच आहेत. राम राम.
राम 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 राम. अरे कवाच वाट पाहू राहिलं.
आवरलं का?
अरे बेस तुझी कवा धरून वाट पाहू राहिली.
अहो, मी तिथं फोन केला तिथं जोडदाराला, म्हणलं आम्हाला नगरला जायचं, आज आपला निकाल आहे रस्त्याचा, मग ते कागदपत्राची बॅग घेऊन चला ना लवकर.
हा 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 मग तो निघाले ना. नाही लगेच लगेच घेतलं ते काय नाही सांगितलेलं आहे. आणि नाही एकच नंबर
पण आबा कशी चिरवली भरतीची, पैसे देतो त्याला आपण 10 लाख रुपये.
तरी ऐकलं त्यांना.
त्यांनी आता काय ते पुढं काय घरी आहे की नाही?
अरे कायदा कायदा जमू देत नाही, कायदा कोणी किती काही जर केला ना कायदा तो कायदाचे भाऊ.
हा, आणि निकाल आपल्याच बाजूने आहे ना.
काही जरी आता निकाल, अहो सरळ सरळ शिवाचा रस्ता होता तो.
वकिलाचा फोन आला होता, पण पैसे देऊन आपण घेत होतो ना.
आपण तरी का आपण काय म्हणलो, नको बा जाऊ द्या, नको बा जाऊ द्या.
हा
पण ते लोक त्यांना असं वाटलं बा आमच्या दादू बिडीचे आम्ही लई आहे.
आहे ना.
अरे तुम्ही काय आहे, तुमच्यापेक्षा आपला मुर्रा बी काय गेले आपण.
हा. हा, मग
कोर्ट काय त्याला आपला नाही आबाचं नाव जर सांगितलं तर अजून नाही करतो कोर्ट हात नाही आहे की नाही.
हात राहतायचं म्हणजे. हा चल गाडी येईल आता, लवकर चला बरं.
चल लोक आता टाईम झाला, नाही गाडी घेतो आपली जीप घेऊन टाकू, चालू कुठे जाता.
जीप जायचं का?
हा हे बाई संगीता बॅग आणली बाई.
चला मग
धरा.
हा ठीक काय अडचण नाही.
त्याच्यात छोटी पिशवी आहे, त्याच्यात कागदपत्र आहे आणि मागच्या ह्याच्यात मी डबा ठेवलेला आहे.
डबा दिले का? हां सॉरी सॉरी काय
आपले सगळे कागदपत्र घ्या बरं का तासात दिले
दिले दिले
दिले ना
ना
सगळे दिले.
माहिती फोटो बिटो.
काही इसरायला लोक तिथं एखादा कागद.
सगळं टाकलंय त्याच्यामध्ये. ते पिशवी आहे ना एक छोटी व्हाईट कलरची पिशवी, त्याच्यामध्ये सगळं टाकलं.
हां हां पॅन कार्ड आधार कार्ड ते सांगायला ना नकाशा बाबा तरी सारे आहे ना.
सगळं सगळं दिलेलं आहे. झेरॉक्स पण आहे, झेरॉक्स पण आहे त्याच्यात.
ठीक आहे.
आणि डबा आहे बरं का मागच्या ह्याच्यात, ती बॅग
बर बर बर.
हो ठीक ठीक अडचण नाही. डबा आता काही टाईम झाला तर खाऊ बाई आता, नाही तर काय
हा ना.
हा दिलाय, खाऊन घ्या.
हा खाऊ जाऊ द्या. जेवणापेक्षा आहे ना हे लय मोठं आहे बाई, आज लय निकाल येतो लय महत्वाचा.
हा नाही नाही,
लवकर या, मला फोन करा.
आता फोन नाही आज आहे ना, आज आज कोणवारी शुक्रवारी, आज झालं ठीक, नाही तर शनिवार रविवार 2 दिवस सुट्ट्या राहणार नाही.
टाईम लागेल आपण तिथं. हा
डायरेक्ट सोमवारी फाईल कागद घेऊन मग येणार आहे. हा तोपर्यंत बाकी लक्ष द्या.
बरं बरं चालेल.
फोन हा तसा फोन करतो मी, त्याला फोन करतो मी, राजाला फोन करतो.
हा पण फोन करा मला तसं. हा चालेल.
चला अण्णा हा चावी घेऊ चला.
चला, चावी घेतली का? हा चला.
नीट जा.
काय झालं भाऊसाहेब, काय चालू आहे?
काय नाही, दूध टाकून आलो आबा आता डेअरीला.
कुठं? अरे घ्या बस पिशी बा बस पलीकडून डेअरीला का?
हा.
बरं, मला तुला सांगायचं आहे, ते आपला आज रोडचा निकाल होता ना, ते आजचा रोड निकाल आहे.
काय? हा हा, ते
मी चाललो नगरला आणि त्यांनी मला सांगितलं का बाबा 12 वाजता पोहोचा म्हणे.
हा.
आता 11 वाजता चाललेत, तर मग तासाभर पोहोचलो, जर नंबर लागला तर मी आज येईन, नाही तर मग सकाळच्या वेळी सोमवारी 9 वाजताच कोर्ट भरलं का, 9 निकाल लागून मी आपलं निकाल घेऊन येतो पाठीमागं आपल्या रोडचा.
हा हा. हा, मग तुम्हाला का 4-5 दिवस लागते काय?
नाही लागले तर 2 दिवस लागते माझा असा अंदाज आहे.
असं आहे का?
हा, आणि ते डॉक्टर येणार आहे तेवढं मग लक्षात ठेवा.
हा हा, पैसे डॉक्टरला.
हा, येऊ का मग मी? का पैसे?
हा,
अरे हा, तुला पैसे नाही का? आणि ते पगार होणार होता, काय झाला आजचा?
झालं पण ते कमी झाला तो.
किती झाला?
1200 रुपये ते.
किती आहे?
1200.
1200 आहे का?
हा,
बरं, मग आता समजा डॉक्टरला
डॉक्टरचे पहिले 1300 रुपये.
ते पहिले मी देऊन टाकीन. आणि हे बा, हा ह्या बा 1,500 रुपये आहेत. लागले 2-2,500 रुपये ना डॉक्टरची फी राहिली तर राहू दे, फक्त डॉक्टर गोळ्या औषधं इंजेक्शन काय मी सांगितलं ना तेवढी घेऊन ये फक्त.
हा चालेल ना.
हा, आणि लक्ष दे जरा ढोराकडं, गावात बॉम्ब घेऊन नको बरं का.
हा, नाही नाही नाही.
हा, जाऊ येऊ काय मग?
हा, तुम्ही दमन जा बरं का.
हा हा, दमन जातो, काय अडचण नाही.
हा, गाडी ती.
हा, काय अडचण नाही, टेन्शन नाही.
हा बा, मला बसू द्या.
अरे बाळा
मला तुमच्या यायचंय नगरला.
कुठं? अरे बाळा, अरे मला नगरला मला लय टाईम लागेल बाई.
मग मला 1000 रुपये द्या कुल्फीला.
कशासाठी?
कुल्फीला.
कुल्फीला?
हा,
काय बोलते, काय खराब आहे पुरीला हे बघ. हा, काय म्हणले म्हणे?
मला कुल्फीला 1000 रुपये लागते.
अरे कुल्फीला 1000 रुपये लागत असते का? अरे कुल्फी सारी 10 रुपयाला येते, दुसरं काही आणायचं आहे तुला?
नाही, मला लागते.
बरं बरं, तुला दुसरं काही आणायचं आहे का?
हा, चप्पल, कपडे.
काय आणायचं तुला? बरं, आणखीन?
काहीच नाही.
चप्पल, कपडे, शाळेला बॅग आहे का?
हा.
बरं ठीक. अरे काय हो, एक नात असली का हसले लफडीचे काम आहे, काही काम ना म्हणजे तुला आता का नाही जाऊ दे. हां दर आई कुल्फी घे बरं का, आणि उन्हातले कोण दुडदाला गेला खर्च नको करू बरं का, उडं तिकडे जाऊ नको.
नाही नाही नाही.
आणि मग मी आलो का 2 दिवसाना तुला कपडे बुट चपला सारे घेऊन होता. आणि जा आता मग लक्ष दे मम्मीकडं बरं का, गाया ढोराकडे लक्ष राहू द्या.
हा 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 हा.
आणि जा मग उन्हात जा, येऊ नको बाया. आता एक नाथ हे लई शिने वाड्याला.
गाडी गेली बा आता, आबा बी 2 दिवस येणार नाही आता. आता मजाची भाऊ दारू प्यायची. आईला आता हे पैसे दारूतच मस्त आता ताण नाही आता. चला आता दारू प्यायची आज. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ.
निसर्ग राजा. अरे काय भानगड आहे?
काय रे मामा?
अरे येडा, तुझा बाप कसा, तू कसा, हा खुशाल दारू पितो. अरे अरे दारू पितो काय, दारू पित असतो?
दारू पितो. तुम्ही आणून देता का मला दारू?
अरे मला काय म्हणायचं, आम्ही नाही आणून देत, तुझ्याच पैशाची पितो.
मग
अरे एवढी शेतीवाडी, 5-25 एकर जमीन, हा तू एकूण तर एक पोरगा, अरे तू कसं राहायला पाहिजे?
हा अहो कसं असो, मा बाप देतो मला पैसे दारूला. तुमचे काय एवढं विचारायची गरज मला?
नाही नाही, मला तसं काय नाही म्हणायचं.
मग
पितो तर तुझ्या बापाचीच पितो. अरे पण तुझ्या जीवाची हानी किती होती, काय होतं?
काय होत नाही मामा, हे दारू हे एक मोलाचं जीवन असतं हे.
हा अरे मूर्खासारखं वागायचं सोडून दे.
मामा लय लांब चालले तुम्ही. मा बाप बोलला नाही असं बरं का अजोक.
अरे तुझा बाप सुद्धा माझ्या पुढे जात नाही आणि तू खुशाल वर तोंड करून बोलायचं, लाज नाही वाटत का तुला?
तुम्ही बोलायचं नाही मला लगेच, अजिबात एक शब्द नाही.
हा बरं, आज तुझा बाप भेटल्यावर सांगतो मग.
काय सांगायचं सांगा आमच्या आबाला.
हा.
काय तर म्हणे आज झालं तर झालं. काय मा बाप मला बोलला नाही अजून. हा आणि याला
मग
काय करते सांगे?
दिसत नाही का तुम्हाला? काय
काय सारा काय टाकायला आता यो
बकऱ्यांना टाकायचंय. आले का तुम्ही परत ढोसून?
बस कुठं ढोसली या?
कुठे ढोसली म्हणजे? मग मी ढोसली का?
मग तर मी ढोसेलच नाही अजून.
मग हा काय अवतार करून घेतलाय?
काय अवतार आहे तुझ्या? आता भनभन करू राहिली काय माझ्या डोक्या माग?
काय भनभन करते मी? जा घरात जा, तिकडं मला करू द्या माझे माझे काम.
हा काय घरात जा? घरात का जा?
घरात काय जा म्हणजे?
मग
मग घरात जा, इथं काय करता? मला काम करू द्या ना.
काय काम करू राहील तू? शाळा पैसे किती ते पाय ना टाकेल, मी टाकून गेलतो.
तुम्ही टाकून गेलते का?
मग हो
खोटं बोलता. मी टाकले मागाशी. सकाळपासून तपास तरी आहे का तुमचा? पहाटे गेलेले तुम्ही.
सकाळी मी टाकून गेलो, पाठी नाही गेलो मी.
पहाटे नाही गेलो मी, पहाटे गेलेले तुम्ही.
कधी?
कधी कधी म्हणजे?
अरे सकाळी मी सगळं काम केलं आज.
तुम्ही नका डोकं लावू मला. जा जा, मला माझे काम.
तू जादा भनभन न करू बर का, नाही तर
जा इथून ना, मी पहिले सांगते, जा इथून. मला नका त्रास देऊ तुम्ही, जा ना मी जा.
काय त्रास दिला तुला?
बायको हे करू राहिले काय तर म्हण तुम्ही हे केलं पडू द्या तिकडं.
आला हा माणूस परत पिऊन. आता काय मामा पण नाही, सोपं सापडले. आता करण परत धिंगाणा रोजच्या सारखा.
काय रे,
आले का तुम्ही परत?
काय झालं मग? हा
का तुम्ही मला डोकं लावताय? जा ना, जाऊन घरात जाऊन बसा ना गपचूप.
घरात का म्हणून जायचं?
कमून जायचं म्हणजे मला माझ्याजवळ का डोकं लावत बसले तुम्ही?
मग मग तू बायको आहे म्हणून डोकं लावून राहिलं तुला.
बायको आहे, एवढं झालं बायको दिसती का तुम्हाला फक्त?
मग
मग नुसतं भांडण करायलाच आहे का मी?
कुठं भांडणं केले म्या? हा
तुम्ही पिऊन कशाला आले? कोणी दिले तुम्हाला पैसे?
पैसे माझ्याकडे राहते, पैसे पैसे खिस भरेल कस.
गज मला द्या ना जरा पैसे.
बायकोला नाही द्यावं लागत ते, तिकडे दारू वाल्याला द्यावं लागत ते.
दारू आणायला द्यावा लागते. जा मग, जाऊन ढोसा. कशाला आले घरी? आता मामा नाही तर सोपं सापडलं तुम्हाला.
कोणते मामा?
कोणते मामा?
लय शहाणी झाली काय? एका टोल्यात मारीन तुला.
दुसरे येतं तरी काय तुम्हाला लगेच टॉयलेट मारी.
काय हे बाय जादा बोललो बरं का नाही एक
जा तुम्ही. सोडा तुम्ही, माझ्या नादी लागायचं नाही पहिलं सांगते मी.
याला बोलायचं नाही तुला.
जा इथून.
तुम्ही परत दारू दर्शन आले का मला शाळेत?
नाही दारू नाही पेलो मी बाई, ती मला दररोज भांडते.
इकडं
मला शाळेत किती नावं ठेवत्या तुमच्यामुळं.
तुला काय म्हणते ते?
त्यांना काय नाव ठेवून नाही तर काय हो, त्यांना नुसतं दारू पाहिजे.
कोण नाव ठेवतो मला सांग, मी पाहतो त्याच्याकडे. कोण आहे ते नाव ठेवणारा?
तुम्ही त्यांना आणता, मी नाही सांगणार.
नाही सांगणार मग ही मला होईल.
बघा ती पण घाबरायला लागली तुम्हाला. आता तरी सुधरा जरा.
तू इनाकारण मला कम बोला ती मला सांग, मला सांग तू इनाकारण कम बोल राहील तू?
हा विनाकारण नीट उभा राहता नाही आहे ना काय नाही. जा ग तू आतमध्ये जा, तू जा.
हा त्या पोरीला बी येडं वाकडं सांगून देते काय बी. हा
सोडा सोडा मला, सोडा. जा इथून. चल तू आतमध्ये चल.
मला काही बोल राहिली, मला पेऊन आला आमका आला, नवरा आहे का कोण आहे मी? हा
हॅलो भाऊसाहेब का म्हणे आहे ना भाऊ आणखी ना पण किती वेळ झाला वाट पाहतो त्याची, दिसेना पण भाऊ. आला आला.
खरं राजा काय करू राहिला तू?
अरे किती वेळ काय कुठं गेलता तू? इकडे
कुठं नाही, मी गावात होतो रे.
बैकी खाली
काय म्हणतो?
घ्यायचं थोडं थोडं
अरे मला आज आहे ना पैसे कमी माझ्याकडे आज. आज काही होऊन देईन तो ऐकून
माहित नाही ना. हे बाई डेअरीचा पगार झालाय आजच.
4000 राहतो माझ्याकडे आज. मग आज खर्च करणार राव मला.
चाल ना मग, मी कुठं नाही म्हणलो.
खर्च करशील पाय बरं का?
मग तू चाल फक्त. हा चाल. कोणत्या धाब्याला जायचं?
हा तो ओळखीच्या धाब्यावर चाल रे.
मग चाल जाऊ आपण.
हाय का ओळखीच आहे का?
हा मग
आणि चाल बरं मग, हा बरोबर होईन राव, चाल बरं.
चाल.
अरे दम म्हणा रे, तू प्याला आणि मला सरी काय?
मी थोडीच घेतली होती.
हा हा, चाल कोण कडे चाल बरं पटकन.
इकडं इकडे येतो धाबा, चाल इकडे.
जातो आबाच्या घरी. आबाच्या गाया पाहायला डॉक्टर येणार होता. आपली एक दोन गाया दाखवायच्यात. पटरे डॉक्टर येणार होते घरी. काय करावं त्या गाय उन्हामुळे गायच उलट दे हो. आता काय करावं लागेल? डॉक्टरला सांगून पाहतो. आबा, आबा आहेत का? कुठे गेले काय बुवा, आवाजही द्याय ना.
काय हो मामा?
अगं बाई, आबा कुठे गेलेत?
आबा ते कामाला जरा कामानिमित्त गेले होते जरा नगरला.
नगरला गेले का? त्याला ते रस्त्याचं भांडण्यासाठी गेले का? त्याला वकिलानं बोलवलं असं.
हा काय माहित नाही मला काय काम होतं, कागदपत्र ते घेऊन गेले, 2 दिवसांनी येणार आहे.
असं ना? बरं, मला काय म्हणायचं, ते पटेल डॉक्टर येणार होते तुमच्या गाय पाहायला.
हा येऊन गेले ना ते मागाशी.
येऊन गेले का? अहो माझ्या दोन गाय दाखवायच्या होत्या. आबाने मला फोन करून सांगितलं होतं, म्हणजे संगीता घरी आहे आणि डॉक्टर येणार आहे.
नंबर आहे माझ्याकडे, देऊ का मी?
मग डॉक्टर आले तर मग आपल्या गाया दाखवा आणि तुमच्या गायाकडे डॉक्टर घेऊन जावं.
हा नाही, नंबर आहे माझ्याकडे, मगाशीच बघून गेले. ती जरा गाय जरा जास्तच हे झालत ना तिला.
हा शिरेश आहे थोडी ना. हा ते ऊन लागलं असेल ना.
हा त्याच्यामुळे मग त्यांना म्हणलं होतं लवकरच पाठवून द्या, तर मगाशीच येऊन गेले.
हा हा, काय औषध पाणी दिले का तिला?
दिलं ना इंजेक्शन पण दिले, इंजेक्शन दिलं आणि गोळ्या देऊन गेले.
इंजेक्शन दिलं का? असं का?
हम्म.
आणि तो तो नवरा कुठे गेलाय?
ते गेले सकाळीच बाहेर गेलेले ते.
बाहेर गेलेत का?
हम्म.
गेला असेल कामानिमित्तानं.
कोण माणूस आला घरी?
आले बाई परत.
अरे अरे भाऊ काय रे,
कस काय आले तुम्ही?
अरे दारू प्याला का तू?
दारू प्याला?
ते ते गाईचं विचारायला आले, ते डॉक्टरचं काम आहे जरा त्यांच्याकडे, तुम्ही बसा.
अरे आबाने मला,
तुला काय सांगितलं म्या का कोणाला येऊन नाही द्यायचं इथं म्हणून?
ऐ ग.
हा, तुला किती वेळ सांगितलं म्या?
ते त्यांचं काम आहे त्याच्यामुळे आलेले आहेत ते.
तुम्ही काय आले?
अरे थोडं शांत उभा राहा ना.
अरे अरे त्यांना कशाला हे करता?
तुम्ही आले का म्हणून मग आमच्या घरी?
मी काय म्हणतो, अरे आबा कसा तू कसा, दारू काय पितोस?
अरे आवाज काय तुम्ही काय त्या?
तुम्ही मम्मीला मारू नका, नाही तर एका ठोक्यात तुम्हाला हाणील.
ए बाई, तू मारून नाही राहिलो, तिला सांगू राहिलो मी.
अरे ऐक ना आबाय, भांडणं तंडणं करू नको, आबा घरी नाही येत.
मामा तुम्ही आमच्या घरी यायचं नाही आता, तुम्हाला सांगतो मी.
ते डॉक्टरचं विचारायला आलेले आहेत ते.
तू डॉक्टरचं काय
काय
तुम्ही गपचीप बसा, हाणीन
कर
ते डॉक्टरचं विचारायला आलेले आहेत.
मी तुम्हाला एका ठोक्यात.
आणि तू आणशील पोरीला बी शिकून ठेवलं तू.
हा,
मी नाही शिकवून ठेवलं तिला, दिसत नाही का तिचा बाप काय करतो ते?
मग काय दिसत तिला?
काय दिसतं म्हणजे तिला दिसत नाही? तिला किती लोक नावं ठेवतात येता जाता रस्त्यानी. तुझा बाप पितो सदान कदा पिलेलाच असतो, हसतेत तिच्यावर.
येता जाता तुला काही कळत नाही तुला. तू शिकिती पोराला,
मी शिकवते, मी नाही शिकवत तिला.
मग कोण शिकित?
नीट वागत जा ना मग जरा.
दारू पिल्यावर ह्या घरात येऊन नका जाऊ.
मी यायचं नाही.
हा.
जा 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 तू जा, तुझा मामा जा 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 तू जा, तुला आई करते जा.
एवढं शिकलो यायचं बी नाही. हा.
जा तुम्ही जा, बसा तिकडे घरात जा, जेवण करून घ्या जा.
चाललो मी, मला जायचंय, थोडं काम आहे, मी जातो.
कुठे चालले आता परत?
गावात जायचं मला.
कशाला?
जायचं, मित्रांनी बोललो होतं मला, मी चाललो आज तिकडच.
परत प्यायला चालले का?
मग तू भांडती का मला सदा?
भांडते का म्हणून म्हणजे?
मग
भांडतो कोण, मी का तुम्ही?
साबरी झाली काय? मायबापाने हुंडा दिला का मला? हा का लय टमा टमा बोलती.
माझ्या आई बाप आहेत का? लग्नाच्या आधीच गेले नाही का ते?
मग मला काय माहित होतं लग्नाच्या आधी गेले, मला काय आबान सांगितलं होतं का?
आबांनी सांगितलं होतं का? असते तर तुमचा एवढा हे धिंगाणा ऐकत नसते बसले मी इथं.
हा,
माझ्या आई बापाने मला ठेवली पण नसती तुमच्या दारात, समजलं ना? निघून गेले असते मी माझ्या आई बापाच्या दारात. जा.
म्हणजे तुझ्या आई बापाने ठेवलं नसतं तुला?
नसतं ठेवलं आणि मी बी नसते राहिले, एवढा जास्त नसतं करून दिला माझ्या आई बापाने.
हा, हे ज्यादा टमाटमा बोलू नको नाही ना तुला मारून टाकी बर का. हा, एवढं बोलायचं कोणा शिकवलं तुला का? का
जा तुम्ही इथून,
माणसाला नुसतं खाऊ का ठेवू का, ती दारू पिऊन आले आणि आमकं झालं. हा,
जा तुम्ही इथून जा,
चाललो मी, माझ्या मित्रांना बोललो मी उजूक जातो आता दारू प्यायला. हा,
जा निघा जा जा.
आवडू नको लय.
चला अण्णा, चला भाऊ, आलं सेशन आलं भाऊ. जाऊ दे, पण एका बरं काम होऊन गेलं, काय टेन्शन राहिलं नाही आता, आहे की नाही?
आबा राम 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 राम.
राम राम. काय चाललंय?
काय नाही, त्या दिवशी तुम्ही फोन केला होता आणि तुम्ही म्हणे डॉक्टर येणार आहे घरी.
हा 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 बर.
मी घरी गेलतो. मग आपल्या त्या दोन गाया दाखवायच्या होत्या ना, मग घरी गेलो, तिथं संगीता होती.
हा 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 हा.
तुम्हाला आवाज दिला, मग संगीताच आली बाहेर.
सुनबाई आमची.
हा, तुमची सूनबाई.
हा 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 हा
मग काय झालं तर ते म्हणे डॉक्टर येऊन गेले म्हणे. हा हा, मला जायला उशीर झाला.
हा येऊन गेले असेल मग ते, तुम्ही लेट झाले असतील. बरं. हा
आणि काय झालं, तेवढा तुमचा तो मुलगा आहे ना,
हा तो भावश्या.
हा, लय दारू प्याला हो, लय दारू प्याला.
हा काय बोलला आहात तुम्ही?
अहो, मला का चाललं, त्या पुरीलाही मारलं.
काय बोलतो तुम्ही?
नाही नाही, असं नाही होणार.
हा काय, अहो तुम्ही कसे,
हो.
तुम्हाला गचरलं मग बावळात केवढा जाऊ तू, वाहन काढ त्याच्यात दोन ठेवून तू काय मी काय, तो पोरग काय मा पोरग काय, तुला कळत कसं नाही?
अहो मला का चाललं ना ते ना. अहो ते सगळं खरं झालं. आता उद्या मी हात टाकला असता त्याच्यावर. नाही नाही, पण मग कसं आहे, एकूण ते एक पोरग म्हणजे नाही, मी अजून 5 बोटं लावले नाही आणि हा
अरे असं नालायक पोरला करतो काय? जर माझ्या जर सोन्यासारखा जोडदार जर तो धावून जातो जर मारित असला त्याला काय कापायचं काय त्याला?
नाही नाही, पण मग ते तुला नको वाईट वाटायला म्हणून मग मी काय केलं, त्यांची सोडा साडव केली, पण पोरीला मारलं बरं का त्यानं.
हा हा बर, मारलं त्या सोन्याला त्या मला तर आता मला शंका आली होती.
हा,
माझा डावा डोळा फडफड, मी तुला काय म्हणलं ना का डावा डोळा फडफड करून राहिले, काहीतरी गडबड झाली भाऊ म्हणलं.
हा, म्हणजे काहीतरी घरी झालं.
तर तो नाही नाही ते चालूच असतं म्हणे, होत असतं. काय झालं माझ्याकडून तिला मोठी चूक झाली.
मला काय म्हणायचं, अरे त्याचे जोडीदार हे सगळे देवडे दिसते काय ना मला.
हां अरे ते
पोरग गावात जात दारू पित घरी येतं, काय भानगडी असं.
नाही नाही ते बघ काहीतरी झालं असेल, पण तुला काही बोलला नाही तो.
आता काय, आता गचंडलं ना, अजून काय बोलायचं राहिलं?
आता काय बरं बरं, आता मी तुझी क्षमा मागतो भाऊ, जाऊ दे आता. पण मी आहे ना त्याला सुईला येतो.
आता तुम्ही आता एवढं जाऊ दे, आम्ही समजून सांगतो.
हा, त्याला समजून सांगतो मी, माझ्याकडे पाहतो आता.
हा
मग ते बस का
अरे तो इकडे पाहूनच का बसलो. आता तुला माहिती आहे ना, माझ्याकडे कोण बोट करीत असते का? पण तो पोरगा होता म्हणून का बसलो.
आता दुसऱ्या आता मी तुला परवानगी दुसऱ्या टायमात त्या जर कुठं जरी काही बोलला ना, नुसतं नॉर्मल जरी बोलला ना, वाहन आलं तुला तातुळ काढ, काय घेणं देणं नाही.
आता का मला सांगावं लागत का?
हा, आता मी तुला परवानगी दिली बिंदास जाय लातलो. मला ना भाऊ शीन आलं होता त्या पोराचं, काय करावं भाऊ याला नेमकं?
हा नाही नाही, ते आपण घरी नव्हतो, त्याचा फायदा घेतला त्यानं.
अरे फायदा नाही. मग मला काय म्हणायचं, हे पोट्ट आहे ना एक नसलेलं बरोबर, एक असलं ना एक एवढी मोठं उंडरलं ते.
हा लाडाच राहत नाही एक.
अरे काय लाडाचं, एवढं मोठं राष्ट्र त्यासाठी बांधलं राव, एवढा मोठा बंगला बांधला, एवढ्या मोठ्या गाड्या गोड्या ट्रॅक्टर टुक्टर, आपण किती दिसतो राव.
आपण कोणतं काम करून आलो काय ते.
मी म्हणतो आता जवळ 16 वर्ष झाली त्या केसचे आज निकाल लागला आणि पलीकडे मला आता सुई लागेल का नाही.
हा मग मग
आणि त्या पोरानं असा घरात खेळ केला, मी पाहत असतो ना, मी पोराला विचारतो, माझ्या सुनाला आता वनवशी सुने होती आणि तिला आईबापने त्या लेकराला मारलं म्हणलं आता मी तेलो आहे ना आज लातानाच पुढे माझ्या डोक्यातच खात काय.
नाही, बरोबर. चला बरं, तुम्ही पोराला विचारू आपण. हा हा ना, तिला आई बाप नाही. नाही नाही, आता त्या लेकरासारखं सांभाळावं लागेल.
चला आता आईला सकाळी. अरे अरे काय, अरे काय नाटक आहे तुझ्या?
हा काय नाही.
काय नाही, उठ उठ.
घरी चाल, उठ घरी चाल.
कोण आहे तू?
अरे तुला तो बाप ओळखा ना का?
बाबा 2 दिवस
हा
लय प्यालाय तो
जायचं होतं द्यायला.
तुला आहे ना एका झोपडीत पाय पडेल
आबा, आबा तो लय प्यालाय.
मारू नका, मारू नका, जाऊ.
का? अरे आई पाय पाय तिला एवढं मारलं कोण शिलेकडो त्या म्हणते बायको म्हणते मारू नका मारू नका, लाज वाटत तुझ्या जीवाला काहीतरी,
याला याला मी बघा याला.
मला पैसे नाही दिले तिनं दारू प्यायला.
म्हणून तिला मारलं का?
मग हा
तिला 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 पाहिजे, तुला पाहिजे, तिला तुला पाहिजे, तिला तुला पाहिजे, तिला तिला तिला
मग
नका मारू नका आबा, लागेल त्याला.
तिला मारू, तिला मारू, तिला मारू. या इथं भामतं तुझ्या सगळा तिला एक लेकराला मारतो हो लेकराला.
अरे उठ,
मला मारलं ना पाहू घेईन मी तुम्हाला.
हा तू धाव नको, तू धाव नको, तू धाव नको, तू धाव नको, तू
चला गप्प बसा तुम्ही, कशाला भांडणं काढत बसता? गप्प बसा, चला.
चल घरी चल.
भामटा भामटा तुझे तू काय लावतो?
दूध लावून लावून देते सगळं घरात.